नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला आपल्या बहुजन समाजातील मुले डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचत आहेत. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचण्याचा विषय नाही तर डोक्यात घेण्याचा विषय आहे, असं मत अनिसच्या जिल्हा कार्याध्यक्ष ज्योती आदाटे यांनी व्यक्त केलं आहे. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रयोग प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. त्यापुढे म्हणाल्या, बहुजन समाजाची मुले अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिली पाहिजेत यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करीत आहेत. समाजामध्ये देवाच्या धर्माच्या नावावर लोकांचं शोषण सुरू आहे. बुवा बाबांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जात आहे आणि अशा बुवांचे कार्यक्रमाला शासन पाठीशी घालून त्यांना संरक्षण देत आहे. चमत्काराचे जाहीर कार्यक्रम हे बुवा करीत असतात. जादूटोण्याविरोधात कायद्यानुसार हा गुन्हा असतानाही मंत्री त्यांना पाठीशी घालत आहेत. जादूटोणा विरोधी कायदा प्रभावीपणे राबवण्याची गरज आहे. यासाठी अनिसचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. आजही अंगात येणे, भूताने झपाटणे असे अंधश्रद्धा प्रकाराला लोक बळी पडत असतात. हे थांबले पाहिजे. लोकांनी अशा अंधश्रद्धांना बळी पडू नये. गावात कुठेही अंधश्रद्धेचे प्रकार घडत असतील तर त्यांची माहिती अनिसला कळवावी. म्हैसाळसारख्या गावात अंधश्रद्धेतून एखादा बुवा येतो आणि नऊ जणांना विष पाजून बळी घेतो. अशा घटना घडत असतात. अशा घटनांना लोकांनी बळी पडू नये असे आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी ज्योती आदाटे यांनी मंत्रशक्तीने नारळातून अग्नी निर्माण करणे, नारळातून करणी काढणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी अनिसच्या संघटक प्रियंका तुपलोंडे यांनी कोंबडी संमोहित करणे, पेटता कापूर खाणे, टोकदार खिळ्यांच्या पो पाटावर झोपणे, तर सचिव गणेश कांबळे यांनी जिभेतून तार आरपार करणे, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे असे चमत्काराचे प्रयोग सादर करून दाखवले. समता सैनिक दलाचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष बसवेश्वर कांबळे यांनी स्वागत केले. प्रदीप बसरगी आणि रेश्मा हिम्मत कांबळे यांनी सहकार्य केले. तसेच खजिनदार अभिजित कांबळे यांनी आभार मानले.
वा वा, लयच बाबा माणसं हुशार आहेत पोरं. हं. मग काय होतं हो? आडवं गेल्यावर काय होतंय? काम होत नाही ना. मग आता तर कार्यक्रम सुरू झालाय की आपला, म्हणजे हा कार्यक्रम होऊ नये म्हणून मांजर आडवं गेलं तरी पण आपला कार्यक्रम चालू झालाय, बरोबर आहे.
होणार.
आणि जर कामात अडथळा येत असेल आणि खरंच त्या मांजराचा दोष असेल, मांजरामुळे कार्यक्रम होत नसेल, तर आपण काय करायला पाहिजे हो?
ए थांब थांब.
आपण मोदींना पत्र लिहायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे, आमच्या सगळ्या आंबेडकर नगर मधले सगळ्यांची मांजरं गोळा करून पोत्यात भरतो आणि सीमेवर पाठवतो.
काय पापडी ते ना आता.
कशाला सीमेवर एवढा खर्च करताय मोदी सरकार, म्हणू शकतोय का नाही?
मग पाकिस्तानचं सैन्य काय होईल? मागच्या मग पळत जाईल की नाही? खरंय का हे?
नाही.
असं होऊ शकतंय?
नाही नाही नाही, अरे नाही रे.
मग आपण का करतोय असं?
काना नाही रे.
आपण आईला विचारणार आहे की नाही इथनं पुढं, अगं आई एडीबिडी आहेस काय?
हा.
त्या मांजराचा काय संबंध आहे? मांजराचा आणि काम होण्याचा काय काडी मात्र संबंध आहे का? हे आता कोणी म्हणायची वेळ आली आहे?
डेंजर को ನೋಡ ಇಟ್ಟು ಭಯಾನಕ ಐತಿ.
आपण माझ्या माता भगिनींना मुद्दाम सांगायचंय की ही पुढची पिढी बिघडवायला
ಭಯಾನಕ ಐತಿ. तुम्हीच कारण आहे.
समाजातले काही शिक्षक मंडळी किंवा समाज कारणीभूत नाहीये. ही पिढी खराब करायला आपणच जबाबदार आहोत. ही मुलं लहानपणापासूनच हे बघत आलेली आहेत की बाबा मांजर आडवं आलं की काम होत नाही. आता मला हे सांगा, या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता लाईट आली तर आपण काय करतोय? लगेच असं काय त्या काडी मात्र संबंध आहे का असं करायचा?
<laughs> त्यात काय बोलणं नाही, काय नाही.
म्हणजे लाईट कोणीच शोध लावलाय लाईटचा, हे ना? अहो लाईटचा शोध कुणी लावलाय त्याचा आपण बारीक सारीक विचार केला पाहिजे. त्या एडिसनला आठवलं पाहिजे. एडिसन ज्यांनी शोध लावला बल्बचा, ज्यांनी लाईटचा शोध लावला त्या व्यक्तीला आठवलं पाहिजे.
एडिसन. हा.
तर आपण हे येड्यासारखं अशा पद्धतीने करतो.
हा, रंडे नाही का बाहेर.
हेच आपल्याला शिकवलंय का बाबासाहेबांनी? दरवर्षी नुसतं बाबासाहेबांची जयंती साजरी करायची, पण बाबासाहेबांचे विचार काय घ्यायचे नाही. मी सगळ्यांना सांगत असते, सातत्यानं आम्ही सांगत असतो की बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचू नका, बाबासाहेबांना डोक्यात घ्या.
अरे नऊ आहे तो बा.
बाबासाहेबांना हेच अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी सांगतो मी, बऱ्याच ठिकाणी बघते, आता मी येता येता बऱ्याच ठिकाणी दारू पिऊन धिंगाणा घालत होती पोरं मिरवणुकीत. बाबासाहेब नाचलेले कधी तुम्ही बघितलंय का हो?
नाही.
बाबासाहेबांचे पण कोणतरी आदर्श होते. बाबासाहेबांचे आदर्श महात्मा फुले होते, बाबासाहेबांचे आदर्श शिवाजीराजे होते.
हो. शिवाजीराजे.
मग बाबासाहेब कुठंतरी मस्तपैकी मिरवणूक नाचलेले तुम्ही फक्त दाखवून द्यायचं. दारू पिऊन नाचले त्यांनी, धिंगाणा घातलाय, बघितलंय?
नाही.
मग आपण का करतोय?
मस्ती.
मग आपण बाबासाहेबांचा अपमान करतोय. बाबासाहेबांचा आपल्याला आदर्श नाहीये, बाबासाहेबांची आपण विटंबना करतोय. लक्षात ठेवा, ज्या अर्थी तुम्ही मिरवणूक बाबासाहेबांच्या नावानं दारू पिऊन धिंगाणा घालाल तेव्हा समजायचं आपण बाबासाहेबांची विटंबना करायला लागलोय. हे लक्षात ठेवा. तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल, पण हे बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं. हे करू नका माझ्या भावंडांनो, हे गरजेचं नाहीये, हे बाबासाहेबांना अपेक्षित नाहीये. तुम्ही बाबासाहेबांची मिरवणूक काढायचे, लेझिम पतंग घ्या, वेगवेगळे मार्ग आहेत.
ढोल पथक घ्या, पण काय डीजे लावायचं, जो जो धिंगाणा घालायचा. आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं हे जे काही आपलं मंडळ आहे समता सैनिक दल, एक वेगळ्या पद्धतीनं आदर्श दाखवूया, समाजापुढे एक वेगळ्या पद्धतीनं दाखवूया की हे समता सैनिक दल वेगळ्या पद्धतीनं काहीतरी करतो. मिरवणूक काढा पण वेगळ्या पद्धतीने, समाजाला वेगळ्या पद्धतीने एक आदर्श दाखवून देण्याची आज वेळ आलेली आहे. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी करणं गरजेचं नाहीये, आपण त्यातून बाहेर पडूया.
कुठला हे
आज तुम्हाला सांगते, अमावस्या आली की काय करतो आपण? नारळ फोडतो, बरोबर? कुणाला नारळ फोडतोय?
देवाला.
म्हसोबाला. सगळं माहितीये. कशासाठी नारळ फोडायचा?
खायला.
भूत येऊ नये म्हणून. होय, लय हुशार आहे तुम्ही. भूताला पळवून लावण्यासाठी नारळ फोडायचा, भूत येतंय म्हणून. रात्री बारा वाजता कोण जाते का अमावस्याला?
जातात की.
भूत किती कधी येतात अमावस्याला?
काय माहित.
किती वाजता?
नाही काय भुताला आवडायचं
बारा वाजता. तुम्ही बघितलंय का भूताला?
आम्ही एक मानव ही चिल्लर पार्टी आहेत की.
मग कसं म्हणताय?
मॅडम, मी बघितलंय.
कुणी सांगितलं तुम्हाला अमावस्याला भूत येते?
मॅडम, हे बघितलंय.
आई बाबांनी, गोष्ट आजी आजोबांनी.
<laughs>
कशासाठी? भीती दाखवायला, होय की नाही? पण एकदा काय होते माहितीये काय,
ये.
अं, सांगलीचा पूल माहितीये काय, कृष्णा नदीचा?
हम्म.
गेला होता ना पुलावर?
<laughs>
सांगलीच्या पुलावर रात्री बारा वाजता अमावस्याच्या दिवशी भूतांचा नंगा नाच चालू असतोय, थैथाट. रात्री बारा नंतर अमावस्याला भूत कदापि, भूत असतात म्हणून माणसं कदापि इकडनं ये जा करत नसायची. मग आपण मित्रामित्रात पैज लावतो की नाही? हे मुलांनो ऐका, खरी गोष्ट सांगायला लागली. पैज लावतो की नाही आपण? ए मी कशाला घाबरत नाही, भूतभीत काय नसतंय. लावतोय की नाही? दोन मित्रांनी पैज लावलेली असते, एक पवार आणि एक पाटील. पैज लावले असते, त्या पाटीलला सांगते, ए पाटील म्हणते आपण कशाला घाबरत नसतोय. पूर्वी लोड शेडिंग होतं, दिवसा दिवसा लाईटी जायच्या, फक्त रात्री लाईटी यायच्या. शेतकऱ्याला शेताला पाणी पाजायला जायला लागायचं, किती पण वेळ लागू दे, कारण पाणी पाजणं गरजेचं असायचं. मग एक दिवशी काय होतं,